नमस्कार, मी श्रीकांत उमरीकर. आपण पाहतात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. महाराष्ट्राची विधानसभेची निवडणूक संपली, सरकार सत्तेवरती आलं, मंत्रिपदाचं वाटप झालं, अजून पालकमंत्री फक्त जाहीर व्हायचे राहिलेले आहे. आणि पहिल्या पत्रकार परिषदेमध्येच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शक्तीपीठ महामार्गाचं सूतोवाच केलं आणि परत एकदा विरोधकांनी बोंब मारायला सुरुवात केली. वस्तुतः एक मुद्दा मी अतिशय स्पष्टपणे दाहक असा सांगतो की ज्याच्यासाठी आमच्या शेतकरी संघटनेने पंचेचाळीस वर्षापासून आंदोलन केलेलं आहे. शेतकऱ्याची जमीन अधिग्रहित करण्यासाठी शेतकऱ्याची परवानगी लागत नाही. एकोणीसशे एक्कावन्नला जवाहरलाल नेहरू यांनीच हे शेतकऱ्यांचं स्वातंत्र्य काढून घेतलेलं, हिरावून घेतलेलं आहे. शेतकऱ्यांचा शेतकऱ्याच्या स्वतःच्या जमिनीवरचा अधिकार काढून घेण्याचं, त्याचा गळा घोटण्याचं, त्याच्या गळ्याला फास लावण्याचं सगळ्यात पहिलं काम पंडित जवाहरलाल नेहरूच्या सरकारने केलेलं आहे. त्याच्यामुळं आज जे कोणी काँग्रेसवाले, जे कोणी समाजवादी, जे कोणी डावे ह्या शक्तीपीठ महामार्गाच्या नावानं बोंब करतायत, रडतायत, गळे काढतायत, छाती पिटतायत, त्यांनी सगळ्यात पहिल्यांदा जिथं जिथं नेहरूचे, इंदिरा गांधीचे, राहुल राजीव गांधीचे पुतळे असतील त्यांना पहिले तिथं साकडं घालावं, नाही तर ते पुतळे उद्ध्वस्त करावे. सगळ्यात पहिल्यांदा शासनाने विविध कारणास्तव शेतकऱ्यांची जमीन ॲक्वायर करणे, अधिग्रहित करण्यासाठीचे जे कायदे केले ते बरखास्त करा. शक्तीपीठ महामार्ग तुमचा विरोध असो नाही तर पाठिंबा असो एखाद्या सरकारला, मी ह्या सरकारचा विषय बाजूला ठेवतो, हे सरकार निदान असं म्हणतंय तरी की आम्ही शेतकऱ्यांना विश्वासात घेऊत म्हणून, हे सरकार निदान असं समृद्धी महामार्गाच्या प्रश्नावरती जागोजागी गेलं, त्या शेतकऱ्यांना अपेक्षित होती त्याच्या दुप्पट म्हणजे मूळ किमतीच्या चौपट भाव, दुप्पट भाव दिल्याच्या नंतर ते रेडी रेकनर बरोबर येत होते, नंतर चौपट मिळाले. समृद्धी महामार्गाला एकाही शेतकऱ्याने विरोध केला नाही, तुम्हाला मी सांगतो. त्याचं कारण व्यवहारिक होतं, कारण त्यांच्या जमिनीला मिळालेला मोबदला त्यांच्या अपेक्षेपेक्षा जास्त होता. आताही ज्या भागातून अकरा जिल्ह्यामधून जमीन अधिग्रहणाची अधिसूचना काढण्यात आलेली, तिथल्या कुठल्याही ज्याच्या नावावर जमीन आहे तो शेतकरी विरोध करत नाहीये. जो विरोध आहे तो फक्त कोल्हापूरमध्ये जाहीर केला जातोय, कारण की तिथे दिलेला गेलेला भाव कमी आहे. तुम्हाला मी आत्ता सांगतो व्यवहारिक पातळीवर, सरकारी पातळीवरती काय चालायचं ते चालू दे, सरकार कोणाचे असू दे, कुठलाही विरोध हा न्यायालयाच्या प्रक्रियेमध्ये कायद्याच्या ह्याच्यावरती टिकत नाही. सरकारला ॲग्रिकल्चरल लँड ही जर अधिग्रहित करायची असेल तर त्यासाठी त्या मालकाची परवानगी लागत नाही, कायद्यानुसार सांगतो मी. राजकीय पातळीवरती का निर्णय घेतले जातील ते वेगळं. म्हणजे पहिला जो कायद्याचा मुद्दा आहे, कुठलीही शेतजमीन अधिग्रहित करण्यासाठी शेतकऱ्याची परवानगी लागत नाही. याच्या विरोधात आम्ही लढलोय, लढतो आहोत, पुढे लढत राहू. पण आत्ताचा विरोध करणाऱ्यांनी सगळ्यात पहिल्यांदा याचं उत्तर द्यावं. हे जेव्हा कायदे झाले तेव्हा तुम्ही काय झोपा काढत होता का? तुमच्या म्हणून जे सरकार आत्तापर्यंत सत्तेवर होतं त्याच्यात तुम्ही ते सगळा हा अन्याय कसं काय सहन करून घेतला? म्हणून आम्ही ते वारंवार म्हणतो, शेतकऱ्याचा पोरगा मंत्रालयाच्या सहाव्या मजल्यावर गेल्याच्या नंतर कायद्यानं धोरणानं आपल्या बापाचा गळा कापायला कमी करत नाही. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे जमीन अधिग्रहण कायदा आजही तो अस्तित्वात आहे, तो बरखास्त झालेला नाही. दुसरी गोष्ट, व्यावहारिक पातळीवरती महाराष्ट्र हा तुलनेनं ज भारतातल्या इतर कुठल्या राज्यांपेक्षा अर्बनाइज, शहरीकरण झालेलं आहे. लोकांना उत्पन्नाची दुसरी अतिशय चांगली साधनं उपलब्ध आहेत. वर्षानुवर्ष त्या जमिनीमध्ये खपायचं, ती जमीन कोरडवाहू असो की ती जमीन बागायती असो. आमच्याकडे गमतीनं ते शेतकरी संघटनेच्या कार्यक्रमाच्या वेळेस भाषणामध्ये म्हणायचं ना, हजामत तर दोघाची बी होती, एकाची पाण्यानं होती आणि एकाची बिन पाण्याने होती, पण हजामत काय हुकत नाही. कोरडवाहू असो नाही तर बागायत असो, दोघांचं शोषण हे ठरलेलं आहे. ऊसवाला शेतकरी सुद्धा नफ्यामध्ये नाही. त्याच्यामुळे आता बागायती जमीन, सुपीक जमीन असे जे कौतुक सांगितले जातात त्यांचा जर उत्पादन खर्च काढला तर तो भरून निघत नाही. त्यामुळे जर कुठल्या प्रकल्पामध्ये आपली जमीन जात असेल तर त्या शेतकऱ्याची जी काही अपेक्षा असते ती किमतीची असते. त्याला किती रक्कम मिळणार आहे, त्याला जर चांगली आकर्षक रक्कम मिळत असेल तर तो शेतकरी उत्साहानं आपली जमीन द्यायला तयार आहे. कारण की त्या जमिनीमध्ये कुठलंही उत्पादन घ्या, त्याच्यातून फक्त कर्ज जन्माला येतं, बाकी काहीच जन्माला येत नाही, बाकी काहीच पिकत नाही. बाप कर्जामध्ये होता, आजा कर्जामध्ये होता आणि पोरगा कर्जामध्ये आणि आपलाही पोरगा कर्जामध्येच राहण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे कुठल्याही शेतकऱ्याचं एक किमान अपेक्षा अशी असते, या मातीमध्ये खपण्यापेक्षा जर हिला अपेक्षित एवढी किंवा तिच्यापेक्षा जास्त किंमत आली तर मी ही जमीन खुशीत देण्याला तयार आहे. जसं तुम्ही V D V voluntary disclosure of income scheme काढलं होतं ना, किंवा व्हॉलंटरी रिटायरमेंट सॉरी, की तुम्हाला बाहेर पडायचं आहे खुशीत, तसं कितीतरी शेतकरी, चाळीस टक्के शेतकरी शेतीतून खुशीत बाहेर पडायला तयार आहेत. इंडियन टुडेचा मागचा जवळपास बारा वर्ष पंधरा वर्षापूर्वीचा सर्वे. त्याच्यामुळे ह्या शक्तीपीठ महामार्गाच्या ह्याच्यावरती जे जे शेतकरी त्यांच्या शेतमालाला त्यांच्या शेतजमिनीला अपेक्षेपेक्षा थोडाफार जरी जास्त भाव मिळाला तरी खुशीत द्यायला तयार आहे. त्यामुळे हा जो भ्रम तयार केला जातो आहे, शेतकरी विरोध करणार, अमुक होणार तमुक होणार, ह्याला काही अर्थ नाही. समृद्धी महामार्गाच्या विरोधात पण हे असंच घडलेलं आहे. दुसरा मुद्दा, हा शक्तीपीठ महामार्ग तासगावला Pune बेंगलोर जो ग्रीन सगळ्यात मोठा सहा लेनचा रस्ता केला जातो त्याला जोडण्याचा सगळा पहिल्या टप्प्याचा प्रयत्न आहे. नंतर कोल्हापूर भागातल्या जमिनी त्यांच्यावरती चर्चा होईल. हा निर्णय राजकीय असल्यामुळे वस्तुतः समजा सरकारला राबवायचं तर सरकार आताही राबवू शकतं, या विरोधाविरोधाला काही कोणी गिनत नाही. यापूर्वी सुद्धा शरद पवारचं सरकार होतं राष्ट्रवादीचं, तेव्हाही शेतकऱ्या मावळमधल्या शेतकऱ्यांवरती कसा गोळीबार झाला होता आणि शेतकरी कसे मेले होते सगळ्यांना माहिती. शंकरराव चव्हाण मुख्यमंत्री होते, सोयरेगावला गोळीबार झाला होता, तीन शेतकरी मृत्युमुखी पडलेले आहेत आणि त्याच मुहूर्तावरती शरद पवारांनी आपला पक्ष गुंडाळला आणि काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता नोव्हेंबर एकोणीसशे शहाऐंशीला. त्याच्यामुळे ह्यांनी शेतकऱ्यांचं काही आव आणू नये, हे शेतकऱ्यांचं ह्यांना किती कळवळ आहे सगळ्यांना माहिती. यापूर्वीच्या निपाणीला सुद्धा झालेल्या आंदोलनात वारंवार शेतकऱ्यांच्या झालेल्या आंदोलनात तेव्हा तेव्हाच्या सरकारने गोळीबार करून शेतकऱ्यांचे बळी घेतलेले आहेत. आत्महत्येनं घेतलेले बळी वेगळे, प्रत्यक्ष गोळीबार करून शेतकऱ्यांनी बळी घेतलेले आहेत. हे ते सगळे बदमाश आहेत की जे त्या शेतकरी आंदोलनात दिल्लीच्या जे शेतकरी नैसर्गिकरित्या मृत्यू पावले त्यालाही सुद्धा हे म्हणतात की सरकारने घेतलेले बळी आहेत. इथं तर ह्यांच्या धोरणामुळे प्रत्यक्षामध्ये बळी पडत आहेत. आताचा जो शक्तीपीठ महामार्ग जाहीर केलेला आहे, मुख्यमंत्र्यांनी सोमवारी त्या संदर्भातली अधिसूचना काढलेली आहे. कोल्हापूर वगळता अकरा जिल्ह्यांमध्ये, एकूण बारा जिल्ह्यातून हा जाणार आहे. अकरा जिल्ह्यातल्या भूसंपादनाच्या नोटिसा निघालेल्या आहेत. हे भूसंपादन जवळजवळ पूर्ण होण्याची शक्यता आहे, कारण की त्यांना मिळत असलेला भाव, हे जे कोणी आव आणतात ना की नाही नाही मग काय करणार, एवढी जमीन चालली, बागायती जमीन चालली, हे सगळा विशुद्ध ड्रामा आहे. म्हणून मी तुम्हाला सांगतो, समृद्धी महामार्गाच्या वेळेस सुद्धा अशाच पद्धतीने ड्रामे केले गेले होते, अशाच पद्धतीने मोर्चे काढले होते. पण प्रत्यक्षामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या शेतामधून हा महामार्ग गेला त्यांना अपेक्षेपेक्षा जास्त किंमत मिळाली, त्यांनी खुशीत ती रक्कम त्यांनी खुशीत परवानगी देऊन टाकली. आताही मी तुम्हाला सांगतो की ज्या ज्या शेतकऱ्यांच्या शेतातून हा प्रत्यक्ष महामार्ग जाणार आहे, तुम्ही साधा प्रयोग म्हणून तुम हे जे बारा जिल्हे नोटिफाईड झालेले आहेत त्याच्यामधल्या तुमच्या माहितीत असलेल्या ज्याच्या शेतातून हा मार्ग जाणार आहे त्याला, त्याच्या मुलाला, त्याच्या आजूबाजूला तुम्ही कोणालाही विचारा, ह्याला मिळत असलेला भाव हाच त्यातल्या त्यात फक्त वादाचा मुद्दा आहे. ज्या ठिकाणी अपेक्षेपेक्षा जास्त पैसे मंजूर झालेले आहेत किंवा मिळण्याची शक्यता आहे तो कोणीही शेतकरी याच्या विरोधात बसलेला नाही, तुम्हाला मी सांगतो, बसणार पण नाही, तुम्हाला मी पुढचा आत्ताच सांगतो. आणि जर यांनी तथाकथित कोल्हापूरला विरोध आहे, कोल्हापूरला विरोध आहे, मंत्र्यांनी पण विरोध केला, आता ठरून ठरून हसन मुश्रीफ मंत्री आहेत, अशोक चव्हाण प्रत्यक्ष त्या राजकीय पक्षात आहेत, त्यांचे खासदार आहेत, त्यांचे बाईट चालवतात हे, त्यांचा कसा विरोध आहे काय काय नाही.
मी तुम्हाला सांगतो त्याही जिल्ह्यांमध्ये, नांदेडमध्ये असो किंवा बाकीच्या ठिकाणी सुद्धा असो, ज्या ठिकाणी, आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे समृद्धी महामार्गाचे बेनिफिट प्रत्यक्ष ज्याच्या ज्याच्या पदरामध्ये पडायला लागलेले आहेत ते सगळे ग्रामीण भागातले असो की शहरी भागातले असो, अतिशय कमी वेळामध्ये तुम्हाला Nagpur Mumbai ही जी दोन्ही टोकं आहेत ही गाठता येत आहेत हे कळल्याच्या नंतर, किंवा आत्ता इगतपुरीपासून वाढवण बंदराकडे तो मार्ग कसा न्या आणि सरळ म्हणजे ह्या छत्रपती संभाजीनगरमधल्या शेंद्रा त्या औद्योगिक वसाहतीपासून निघालेला माल सरळ जर नवीन हा मार्ग पूर्ण झाला इगतपुरीपासून वाढवण बंदरापर्यंतचा की सरळ त्या बंदरापर्यंत माल पोहोचतो आहे अतिशय कमी वेळामध्ये कुठलाही अडथळा न येता. हे सगळे फायदे प्रत्यक्षामध्ये दिसत आहेत समृद्धी महामार्गाच्या रूपानं. असं असताना शक्तीपीठ महामार्गाला जो विरोध केला जात आहे असं सांगितलं जात आहे, प्रत्यक्षामध्ये तुम्हाला जमिनीवरती ह्या विरोधातला एकही भाग आढळणार नाही. जे प्रत्यक्ष शेतकरी आहेत तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधा आणि तुमच्या तेव्हा असं लक्षात येईल. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्ही विरोध केला तथाकथित हे म्हणतायत त्या पद्धतीने, तर तो तासगाववरून दुसरीकडे वळवण्यात येईल आणि प्रत्यक्ष कोल्हापूरमध्ये येणार नाही. कोल्हापूरमधलेच लोक आजही अशी तक्रार करतात की त्यांना कोल्हापूरमध्ये निघून तिकडे कोकणामध्ये जायचं म्हटल्याच्या नंतर कशा पद्धतीच्या रस्त्यांना तोंड द्यावं लागतंय. जे सध्याचे रस्ते आहेत आणि त्यांची परिस्थिती काय आणि कशी बिकट आहे कोल्हापूर जिल्ह्याला सगळ्यात जास्त माहिती आहे. असं असताना सुद्धा केवळ राजकीय द्वेषापोटी म्हणून जो विरोध केला जात आहे, शक्यता अशी आहे ह्या सरकारनी थोडी जरी राजकीय इच्छाशक्ती दाखवली तर हा मार्ग लवकरात लवकर पूर्ण होईल आणि त्याचे फायदे लोकांपर्यंत पोहोचतील. जसं समृद्धीला विरोध करण्याची सगळी नौटंकी तेव्हा झालेली होती त्याच पद्धतीनं आताही ही सगळी नौटंकी म्हणजे एक पाच दहा वर्षानंतर परत जेव्हा आम्ही व्हिडिओ करू तेव्हा तुम्हाला मी परत हे सगळे व्हिडिओ आणि जुन्या सगळ्या व्हिडिओ पहा म्हणून सांगेल यूट्यूबवरचे की जेव्हा हे कसा विरोध करत होते. बघूयात. अपेक्षा अशी आहे की शक्तीपीठ महामार्ग लवकरात लवकर पूर्ण व्हावा आणि त्याचा फायदा सगळ्यांना मिळावा. इथेच थांबूयात. धन्यवाद.